भावांनो, आजचा विषय आहे तो masturbation वरती, कारण भरपूर इन्फ्लुएन्सरनी ना masturbation हा जो विषय आहे तो ना भरपूर आपल्या जनरेशनला, आपल्या नवीन भावांना ना एकदम घाबरवून ठेवलंय. पण यावरती काहीतरी चांगला व्हिडिओ पाहिजे म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. आणि या व्हिडिओचा उद्देश असा आहे की तुमची जी भीती आहे, जी इन्फ्लुएन्सरनी तुम्हाला masturbation या विषयावरती जी भीती घातली ना, ती भीती दूर करण्याचा छोटासा प्रयत्न आहे. तर यावरती मला एकच सांगायचं आहे, masturbation जर काही तुम्ही करताय तर कसं आहे, प्रत्येक गोष्ट जी ओव्हर करतो तर तिचा आपल्याला त्रास होतोच. कारण कसं आहे, आजची जी पिढी आहे masturbation आणि पॉर्न बघणं या दोन गोष्टीमध्ये भरपूर ॲडिक्ट झालेली आहे. आणि यावरून जर तुम्ही जिम वगैरे करताय आणि तुम्ही या नादात जर अडकले, masturbation वगैरे करताय, तर भरपूर जणांचं कसं असतं, एका वीकमधून भरपूर टाइम करतात हे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला काहीतरी सीमा असली पाहिजे. आणि त्यानंतर परत त्यांना रिअलाइज होतं की आपण हे चुकीचं केलंय. हे सगळ्यांबरोबर होतंय ज्या त्या वयामध्ये. तर मग आणि त्यांना भीती काय वाटते, मग मी हे करतोय तर मला कमजोरी वाटते किंवा माझी लो एनर्जी मी फील करतोय किंवा माझी जी टेस्टोस्टेरॉन जे आहे ती लेवल कमी होते किंवा फ्युचरमध्ये मी पुन्हा सेक्स वगैरे करू शकतो की नाही. तर यावरती मला एकच सांगायचं आहे की मित्रांनो, जेव्हा तुम्ही masturbation करता ना तेव्हा ही जी जो पिरियड आहे ना त्या पिरियड पुरता तुमचा टेस्टोस्टेरॉन किंवा तुमची एनर्जी लो होते, लॉंग टर्मसाठी नाही होत. नंतर पुन्हा ती जशी आहे स्टेबल होते, कारण बॉडीमध्ये ही नैसर्गिक प्रक्रिया चालू असते, बॉडी सगळ्या गोष्टी तुमच्या स्टेबल करते. आणि यावरती भरपूर जे आपले जिम वगैरे मित्र करतात त्यांना काय वाटतं, माझा मसल लॉस होईल, माझा प्रोटीन बॉडीच्या बाहेर फेकलं जातं, प्रोटीन कमी होईल, बॉडीमध्ये डेफिशियन्सी होईल. तर मित्रांनो, लॉंग टर्मसाठी असा कोणताही किंवा असा कोणताही सायंटिफिक प्रूव्हन नाही आहे की तुमचा यामध्ये मसल लॉस होतो जर तुम्ही गेनिंगवर असाल, किंवा तुमची प्रोटीन जो आहे बॉडीमधील कमी होतो, तुमचा बीपी कमी होतो, अशा कोणत्याच गोष्टी होत नाही. ॲक्च्युली या गोष्टी काही प्रमाणात चांगल्या असतात, ओव्हर केली तर कुठलीही गोष्ट वाईटच असते. त्यामुळे ना मित्रांनो कसं आहे, प्रत्येक गोष्टीवरती कंट्रोल करायला आपण शिकलं पाहिजे. जर तुम्ही आठवड्यातून 4-5 वेळा करताय, कुठेतरी कंट्रोल करत करत कमी आणा. आणि या गोष्टीतून बाहेर पडायचा एक उपाय असतो, तो म्हणजे आपण आपल्याला कुठेतरी बिझी करणं महत्वाचं आहे. जर तुम्ही जिमला जाताय किंवा तुम्ही कुठे एक्सरसाइज करताय, यामध्ये बेस्ट पार्ट हाच असतो की तुम्ही कुठल्या तरी एक्सरसाइजमध्ये बिझी व्हा, जेणेकरून तुम्हाला एक डिसिप्लिन लागतो, तुम्हाला तुमच्या बॉडीची काळजी घ्यावीशी वाटते, त्यामुळे तुम्ही ना ह्या गोष्टीपासून दूर होत जाता. त्यामुळे ना स्वतःला एक्सरसाइज, जिम बोला, कुठेतरी बिझी करा, म्हणजे तुम्ही ह्या गोष्टींमध्ये अडकणार नाही. आणि जी काही तुमची भीती असेल, आता तुम्ही हे करत असाल तर तुमची जी भीती असेल, I know ह्या व्हिडिओमुळे तुमची भीती कमी झालेली असेल, याचा अर्थ असा नाही की ती गोष्ट तुम्ही वाढवाल किंवा तुम्ही कंटिन्यू ठेवाल. तर मित्रांनो, प्रत्येक गोष्ट कमी करण्याचा प्रयत्न करा, कारण जर गोष्ट एक्सेस होते ना तर तिचे दुष्परिणाम बॉडीवर दिसू लागतात.
त्यामुळे ना मित्रांनो, कुठेतरी आपण गोष्टी कमी करत आलो पाहिजे. आपण स्वतःला एका डिसिप्लिनमध्ये ठेवलं पाहिजे. आपण आपल्या बॉडीची काळजी घेतली पाहिजे आणि आपण एक बॉडी चांगली मेंटेन केली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.